येवला तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्वसामान्य ग्रामस्थांच्या अडीअडचणी सोडवण्याकरता व त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी येवल्यातील पंचायत समिती येथे लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यामध्ये अनेक ग्रामीण भागातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यात आल्या असून दर महिन्याला या लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येऊन ग्रामस्थांच्या तक्रारींचे निवारण करण्यात येणार असल्याची माहिती पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री शंभर दिवस प्रशासकीय गतिमंता अभियानाअंतर्गत आज पंचायत समिती येवला इथं आपण येवला तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी आणि तक्रारींचं निवारण करण्यासाठी या ठिकाणी लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या लोकशाही दिनासाठी सत्तर ते ऐंशी नागरिक पंचायत समितीला उपस्थित होते. त्यातल्या पंधरा ते वीस नागरिकांच्या ज्या समस्या होत्या त्याच्यातल्या बहुशा बहुतांश नागरिकांच्या ज्या समस्या होत्या त्या बऱ्यापैकी घरकुलासाठी जागा उपलब्ध नसणे किंवा घरकुलांचे त्यांचे हप्ते न पडणे किंवा त्यांचे रोजगार हमीचे पैसे न मिळणे किंवा घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्या समस्या होता होत्या. तर त्याच्या अनुषंगाने आपण सगळ्या नागरिकांचं त्या ठिकाणी समस्यांचं निवारण केलेलं आहे आणि त्याच्यावर कार्यवाही करण्यासाठी संबंधित विभागाला आपण आदेशित केलेला आहे. आणि पुढचा जो आपला लोकशाही दिन असणार आहे तो तो एक महिन्याच्या अंतराने आपण प्रत्येक महिन्याला त्या ठिकाणी लोकशाही दिनाचं आयोजन करणार आहोत. आणि पाठीमागच्या लोकशाही दिनामध्ये ज्या नागरिकांनी तक्रारी दिलेल्या होत्या तर कमीत कमी पुढच्या लोकशाही दिनापर्यंत त्या शंभर टक्के तक्रारींचा आपण कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी निराकरण करणार आहोत. आणि येवला तालुक्यातील नागरिकांना माझं आव्हान राहील ग्रामीण भागातील की तुम्ही या उपक्रमाचा जास्तीत जास्त फायदा घ्या आणि तुमच्या ज्या तक्रारी असतील, अडीअडचणी असतील तर त्याचा आपण त्या ठिकाणी निश्चितच निपटारा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
पंचवीस वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच S B K urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.